शंभर टक्के अनुदानित शाळा असल्याचे सांगून पाचव्या वर्गात ऍडमिशन करून दिली. यावर एका मुख्याध्यापकने पालकाला परीक्षा फीच्या नावाने लाच मागितली. याचीच तक्रार पालकाने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली असता पथकाने सापळा रचून कारवाई केली. ही कारवाई वरुड तालुक्यातील एका अनुदानित शाळेत घडली आहे. अनुदानित शाळेत पाचव्या वर्गात ऍडमिशन करून दिली म्हणून फीच्या नावाने मुख्याध्यापकाने पालकांना एक हजार रुपयाची लाच मागितल्याचा प्रकार वरुड शहरात तेवीस जुलैला घडली. एका पालकाचे दोन्ही मुले N T Radke high school Warud येथे शाळा शिकत आहेत. मुलगी ही इयत्ता नवव्या वर्गात शिकत असून मुलाला चालू वर्षी पाचव्या वर्गात प्रवेश मिळाला आहे. N T Radke high school Warud शाळा ही शंभर टक्के अनुदानित आहे. अशात पालक N T Radke high school Warud येथे मुलाचे बोनाफाईट काढण्यासाठी गेले असता मुख्याध्यापक योगेश जयकुमार बर्डिया यांनी शाळा शंभर टक्के अनुदानित असताना तक्रारकर्त्याचा मुलाला पाचव्या वर्गात प्रवेश दिल्याचा मोबदला म्हणून एक हजार रुपयाचा लाचेची मागणी केली व नियमबाह्यपणे परीक्षा फीची मागणी करत होते. याबाबत तक्रारकर्त्यांनी लाचलुचपत विभागाकडे लेखी तक्रार केली आहे. तक्रारीनंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने पडताळणी करून तेवीस जुलैला सापळा रचला. या दरम्यान मुख्याध्यापकाने एक हजार रुपये स्वीकारित असताना मुख्याध्यापकाला ताब्यात घेऊन वरुड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलाय.